अकराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा बीट.
मी हे- हे बाबा म्हणत्या तुम्ही माल हे केला बा, म्हणलं नाही. आम्ही काय करतो, भाडं द्यायचं राहतं ना, टाळा लावून
अकराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. हा, अकराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
पन्नास रुपये भाडं आहे, मग आपण काय नाही घेत.
बाबा, हा किती माल आणला होता?
हे पाच पोते.
काय भाव गेले? साडेबारा, साडे तेरा.
साडे तेरा.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज? कमीत कमी भाव, कमीत कमी भाव चारशे रुपयापासून.
चारशे पासून.
धन्यवाद. साडे तेराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचं. आजचे गाजराचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो, पाचशे रुपयापासून ते आठशे रुपयापर्यंत क्विंटल. पाचशे ते आठशे रुपयापर्यंत क्विंटल गाजर. कोणती व्हेरायटी?
तलवार.
मिरचीची आवक पाहू शकता मित्रांनो. ही काय भाव गेली?
कोणते?
ही सहा हजार.
सहा हजार.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज? छप्पन. पाच हजार सहाशे. लेबल लेबलच दाखवा ना एकदा. आहे का लेबल आहे याचं? अच्छा, छप्पन, पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. तलवार मिरची ना भाऊ? ओके. तुमची काय भाव गेली दादा? सत्तावन्न.
हा, सत्तावन्न.
कोणती मिरची?
नऊ ते.
नवतेज. ही का? किती तोडा आहे दादा?
हा,
तोडा किती आहे?
पहिलाच आहे.
पहिलाच तोडा. याच्यावरती पण भाव आहे का? सहा हजाराच्या वरती आहे भाव?
नाही, एवढंच.
सत्तावन्नपर्यंत. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
मैंदवाडी.
<coughs> तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. सहा हजार दोनशे बासष्ट. माऊली, हॅलो, शिवली गाव आहे.
बासष्ट रुपये क्विंटल का?
हां, सहा हजार दोनशे रुपये क्विंटल. याच्यावरती पण भाव आहे का?
हो.
कुठपर्यंत आहे भाव आज?
सदुसष्ट अडुसष्ट पर्यंत.
सदुसष्ट अडुसष्ट. चांगले आहे का? काढा ना एक दोन मिरची पाहायची होती. ही अशी तलवार मिरची ना? सात हजाराच्या आत ना? सात हजाराच्या आत ना?
हो, सात हजार चार.
धन्यवाद दादा. ठीक.
त्याच्यातला बाचको कोणता आहे?
बासष्ट. अडोतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो. तीन हजार आठशे रुपये क्विंटल. तीन हजार आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. वालपापडी चार हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. वालपापडी. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज? हा भाऊ, भाव कुठपर्यंत ऐकले आज?
आज पाच, साडेचार, साडेचार, पाच.
पाचपर्यंत ना? धन्यवाद. चार साडेचार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता वालपापडी. धन्यवाद दादा. चार हजार आठशे रुपये.
पाय लवकर बत्तीस.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चार हजार आठशे रुपये क्विंटल. चांगला गेला. तुमचं गाव कोणतं?
खिराड खिराड खिराड
खिराड, तालुका कळवण.
कळवण.
धन्यवाद. चार हजार आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. वालपापडी पाच हजार रुपये क्विंटल मित्रांनो. लेबल पाहू शकता.
भेंडीचा पाला टाकला तर मी म्हणून म्हणलं, मला वाटतं तुम्ही लेबल घेतलाय, पण मग मी दीडचं लेबल गेले.
अशा प्रकारचा माल झालेला आहे पाच हजार रुपये क्विंटल.
मला नव्हतं माहिती, मला वाटलं
अशा प्रकारचा घेवडा गेलेला आहे पस्तीसशे रुपये क्विंटल मित्रांनो. जाड साईज घेवडा आहे, पस्तीसशे रुपये क्विंटल घेवडा. नाही, सदोतीस आहे ना?
सदतीस आहे.
हा भाऊ, कोणती व्हेरायटी भाऊ? एक मिनिट थोडा बघू का?
कल्याणी.
कल्याणी. कल्याणीचा घेवडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सदोतीसशे रुपये क्विंटल. ठीक आहे, घ्या शिव हे का लेबल. तर जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला? त्रेपन्नपर्यंत ना?
बावन्न.
बावन्न त्रेपन्न. आणि कमीत कमी?
कमीत कमी पंचवीस.
ठीक आहे, धन्यवाद माऊली. आहे काय कधी शेंग? शेंग द्या ना एखादी.
हे काय इथून काढून
ही आहे का? अच्छा अच्छा. कोणती शरंगती? मोरलेटा. मोरलेटाचा घेवडा पाहू शकता. अशा प्रकारचा माल मित्रांनो. काय काय भाव गेला बंधू? त्रेपन्नशे रुपये क्विंटल गेलेला आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मोरलेटा व्हेरायटी घेवडा सुपर माल झालेला आहे, त्रेपन्नशे रुपये क्विंटल. एक हजार पंधरा रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची शेपू पाहू शकता. एक हजार पंधरा रुपये शेकडा शेपू, एक किलो प्लस जोडी आहे. अशा प्रकारची शेपू झालेली आहे, तेराशे रुपये शेकडा. अशा प्रकारची लहान जोडी पाहू शकता मित्रांनो. ही गेलेली एक हजार रुपये शेकडा मेथी, एक हजार रुपये शेकडा मेथी. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. ही गेलेली अठराशे रुपये शेकडा मेथी, अठराशे रुपये शेकडा. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. सुपर माल आहे, एक किलो प्लस जोडी आहे केलेली आहे, तीन हजार रुपये शेकडा मेथी.
सतराशे रुपये शेकडा अशा प्रकारची जास्त वाढलेली कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. सतराशे रुपये, सतराशे रुपये शेकडा कोथिंबीर. गावठी कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पंचवीसशे रुपये शेकडा गावठी कोथिंबीर. एकोणतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. चायना कोथिंबीर एकोणतीसशे रुपये शेकडा. एकोणतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. एकोणतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर झालेली आहे. एक किलो जवळपास जुडी आहे. एकोणतीसशे रुपये शेकडा, एकोणतीसशे. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. दादा नमस्कार, आज किती जुड्या आणल्या गावठी कोथिंबीर?
आज सहाशे कोथिंबीर.
काय भाव दिला आज?
आज चौवेचाळीसशे गेला आणि चौवेचाळीसशे पन्नास.
ओके. कुठपर्यंत भाव झाले गावठीचे आज?
आज म्हणजे आहे पाच हजारापर्यंत आहे.
धन्यवाद दादा.
माल बघून माल कमीत कमी म्हणजे दोन पासून तर पाच पर्यंत आहे.
आणि कमीत कमी तीन हजार दोनपासून पाचपर्यंत आहे.
हो.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आपण निफाड, निफाड तालुका शिवरेगाव.
निफाडमध्ये. धन्यवाद दादा. चौवेचाळीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता प्युअर मित्रांनो. चौवेचाळीसशे रुपये शेकडा. तुम्ही सोबत का दादा? आता पुढची चक्कर कधी? परवा का कधी? उद्या ना. धन्यवाद. आमचीच आहे का मालव?
जेके जेके
जे के सीड. चार हजार सहाशे रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारचा चायना कोथिंबीर पाहू शकता.
शेहेचाळीसशे.
जे के. तुमचं गाव कोणतं माऊली? तालुका सिन्नर. धन्यवाद. सेहेचाळीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची जे के कोथिंबीर पाहू शकता. हॅलो. हां. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. पाच हजार रुपये शेकडा गावठी कोथिंबीर. पाच हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल झालेला आहे गावठी कोथिंबीर. कांदापातची आवक पाहू शकता मित्रांनो, आवक जास्त आलेली आहे. चौदाशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा, चौदाशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. चौदाशे पाच.
बावीसशे पासष्ट रुपये अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता मित्रांनो. कांदापात बावीसशे पासष्ट रुपये शेकडा.